नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीचे 9 शुभ रंग कोणते, त्याचबरोबर 9 नैवेद्य कोणते, त्यानंतर देवीला ज्या आपण अर्पण करणाऱ्या 9 माळा कोणत्या, 9 दिवस देवीचे 9 रूपे कोणते, मंत्र स्तोत्र अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. नवरात्रीचा पहिला दिवस दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी वार आहे सोमवार. या दिवशी शुभ रंग आहे पांढरा. नैवेद्य गाईचे तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थांचा सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून वापर करू शकता. प्रथम रूप आहे शैलपुत्री, नाव अंबा. पहिली माळ विड्यांच्या पानांची. विड्याचं पान म्हणजेच नागवेलीच्या पानांची पहिली माळ ही तुम्ही घटाला सुद्धा घालू शकता आणि देवीला सुद्धा अर्पण करू शकता. नवरात्रीचा दुसरा दिवस दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी वार आहे मंगळवार. शुभ रंग आहे लाल. नैवेद्य साखर किंवा साखर घालून एखादा तुम्ही गोड पदार्थ सुद्धा देवीला अर्पण करू शकता. द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी, नाव चामुंडा. दुसरी माळ गोकर्णांच्या फुलांची सुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता आणि आपल्या जो घरामध्ये घट बसवतो त्याला सुद्धा तुम्ही गोकर्णांच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. तिसरा दिवस दिनांक 24 सप्टेंबर 2025 या दिवशी वार आहे बुधवार. शुभ रंग निळा. नैवेद्य दूध किंवा दुधापासून जे काही पदार्थ बनवले जातात तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून इथे वापर करू शकता आणि देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर देवीचं तृतीय रूप हे चंद्रघंटा आहे, नाव अष्टमुखी. तिसरी माळ तुळशींच्या पानाची देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर चौथा दिवस दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी वार आहे गुरुवार. शुभ रंग आहे पिवळा. नैवेद्य गोड भजी. देवीचं चतुर्थ रूप कुष्मांडा देवी, नाव भुवनेश्वरी. चौथी माळ लवंगाची सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. बघा, लवंगाची माळ तुम्ही घटाला सुद्धा अर्पण करू शकता. नवरात्रीचा पाचवा दिवस ललिता पंचमी. बघा, या दिवशी ललिता पंचमी सुद्धा आहे. दिनांक 26 सप्टेंबर 2025 वार आहे शुक्रवार. शुभ रंग आहे हिरवा. नैवेद्य केळी किंवा लाल रंगाचे फळ. बघा, लाल रंगाच्या फळामध्ये तुम्ही सफरचंदाचा वापर इथे करू शकता, डाळिंब असे तुम्ही जे काही बाजारामध्ये जो कुठला फळ तुम्हाला अवेलेबल मिळेल तो तुम्ही देवीला नक्कीच अर्पण करू शकता. या दिवशी देवीचे पाचवे रूप स्कंदमाता, नाव ललिता. पाचवी माळ लाल फुलांची. यामध्ये तुम्ही जास्वंदाच्या फुलाचा सुद्धा वापर इथे करू शकता किंवा गुलाब, तेरडा.
या फुलांची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. नवरात्रीचा सहावा दिवस दिनांक 28 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार. शुभ रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. नैवेद्य मध. सहावे रूप कात्यायनी देवी, नाव आहे महाकाली. सहावी माळ बेलांच्या पानाची तुम्ही इथे देवीला अर्पण करू शकता आणि हीच तुम्ही बेलांच्या पानाची माळ ही आपण घटाला सुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस दिनांक 29 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. या दिवशी शुभ रंग नारंगी, नैवेद्य कडाकणी. सातवे रूप कालरात्री देवी, नाव आहे जगदंबा. सातवी माळ झेंडूच्या फुलाची किंवा तुम्ही पिवळ्या रंगांच्या फुलांची देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस अष्टमी, या दिवशी कन्यापूजन केलं जातं. दिनांक 30 सप्टेंबर 2025 या दिवशी वार आहे मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे मोरपंखी. नैवेद्य म्हणून तुम्ही नैवेद्यामध्ये खीर, पुरी, चण्याची सुकी भाजी असे तुम्ही नैवेद्य देवीला अर्पण करू शकता. या दिवशी जर तुम्हाला देवीला नारळ फोडायचं असेल तर सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच नारळसुद्धा फोडू शकता. देवीचे आठवे रूप महागौरी, नाव आहे नारायणी. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा मग तुम्ही आघाड्यांच्या पानांची सुद्धा इथे देवीला माळ अर्पणही करू शकता. त्यानंतर नवरात्रीचा नववा दिवस महानवमी, शस्त्रपूजा, नवरात्र स्थापन दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी, वार आहे बुधवार. शुभ रंग आहे गुलाबी, नैवेद्य पांढरे तीळ. या दिवशी आंबाड्याच्या भाजीची किंवा तुम्ही मेथीच्या भाजीचा सुद्धा इथे भाजी भाकरीचा नैवेद्य देवीला अर्पण करू शकता. किंवा जर तुमच्याकडे भाकरीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे चपातीचा सुद्धा इथे नैवेद्य दाखवू शकता. मात्र या दिवशी भाजी भाकरीचाच नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. बघा, भागानुसार पद्धत बदलते. जशी तुमच्या भागामध्ये पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नवव्या दिवशी देवीला नैवेद्य हा अर्पण करू शकता. या दिवशी देवीचे नववे रूप सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबांच्या किंवा घटाभोवती उगवलेल्या धान्यांची किंवा झेंडूच्या फुलाची अशी तुम्ही देवीला माळ अर्पण ही करू शकता. नवव्या दिवशी जर लिंबाची माळ करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर बघा, एक लिंबू तरी देवीला नक्की अर्पण करा. आता नवरात्रीची सांगता म्हणजेच विजयादशमी, दसरा.
काही कुटुंबामध्ये या दिवशी घट विसर्जन केलं जातं. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी वार आहे गुरुवार. या दिवशी बघा, ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी शस्त्रपूजा केली जाते, सरस्वती पूजन केलं जातं, वाहन पूजन केलं जातं. तसेच या पूजेमध्ये आपट्याच्या पाण्याला अतिशय असं महत्त्व असतं. सोने वाटणे म्हणजे बघा, आपण सोनं घ्या किंवा सोनं द्या असं म्हणून आपण जे काही घरामध्ये मोठे व्यक्ती आहेत त्यांचे शुभाशीर्वाद घेत असतो. आणि या दिवशी शस्त्रलंघन, रावण दहन, देवीची तळी भरण, आरती, महानैवेद्य. या दिवशी महानैवेद्यामध्ये पुरणपोळी केली जाते. झेंडूची फुले व आंब्याची पाने यांचे तोरण आपण घराला लावतो. तसेच दसऱ्याच्या दिवशी शेतीच्या जी काही तुम्ही अवजारांचा वापर करता तर या दिवशी त्यांना स्वच्छ धुवून त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. शेतजमिनीला सुद्धा नैवेद्य अर्पण केला जातो. बघा, दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला जर घर खरेदी करायचं असेल किंवा घरासाठी तुम्ही एखादा प्लॉट खरेदी करणार असाल तर त्यालासुद्धा अतिशय महत्त्व आहे. म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी कुठलीही गोष्ट खरेदी करण्याला अतिशय शुभ मानलं जातं. तसेच जर तुम्ही नवीन व्यवसाय चालू करू इच्छित असाल तर या दिवशी तुम्ही निश्चितच नवीन व्यवसायाची सुद्धा सुरुवात या दिवशी करू शकता. कारण दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी दिवसभरामध्ये शुभ मुहूर्त पाहण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवसच एक शुभ मुहूर्त असतो. तर त्यामुळे तुम्ही नवीन कामाची सुरुवातसुद्धा या दिवसापासून करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला काही शुभ काम करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता. तर मंडळी, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल, अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय माता दी.